विरारमध्ये मागील 3 वर्षांपासून मुंबई अहमदाबाद महामार्ग हा मृत्यूचा सापळा बनला आहे. चांगले रस्ते उखडून तेथे सिमेंटचे रस्ते बनवण्याचे काम मागील 2 ते 3 वर्षांपासून सुरू आहे. मात्र हे काम नागरिकांचा बळी घेण्यास कारणीभूत ठरत आहे. मागील 3 ते 4 वर्षांपासून या महामार्गावर वाहतूक कोंडीमुळे आणि खड्ड्यामुळे अनेकांचे जीव गेलेत. अनेक वाहन चालकांचे अपघाती निधन झाले आहेत आणि कायमचे जायबंदी देखील झाले आहेत. शनिवार दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी सकाळच्या सुमारास सफाळे मधुकर नगर येथे राहणाऱ्या छाया कौशिक पुरव यांच्या अंगावर झाड पडून त्या जखमी झाल्या. त्यांना तातडीच्या उपचारासाठी मुंबईच्या हिंदुजा हॉस्पिटलमध्ये नेण्यात येत होते. परंतु मुंबई अहमदाबाद महामार्गावर मुंबईकडे जाणाऱ्या दिशेवर सकाळपासून वाहतूक कोंडी झाल्यानं प्रचंड उशीर झाला. वाहन 3 ते 4 तास एकाच जागेवर उभे राहिल्याने मुंबईला जायला खूप उशीर होत होता. परिणामी छाया पुरव यांची प्रकृती गंभीर झाली. त्यांना मीरा रोड येथील ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले, परंतु तोपर्यंत खूप उशीर झाला होता. डॉक्टरांनी त्यांना उपचार सुरू करण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. ही घटना अत्यंत हृदयद्रावक आहे. छाया पुरव यांच्या मृत्यूला जबाबदार कोण? राष्ट्रीय महामार्ग प्रशासन, वाहतूक विभाग, ठेकेदार की महामार्गाच्या बाजूला अवजड वाहनांनी केलेले खड्डे याबाबत जबाबदारी निश्चित केली पाहिजे. महामार्गावर वारंवार होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे मंत्री महोदय, केंद्रीय मंत्री, सर्वसामान्य नागरिक, वाहन चालक यांना अतोनात यातना सहन कराव्या लागत आहेत. याबाबत जिल्हास्तरावर अनेक उपाययोजना करण्यासाठी पालकमंत्री यांनी बैठक देखील आयोजित केली होती. मात्र तरीही अद्याप महामार्गावरील वाहतूक कोंडीची समस्या दूर होताना दिसत नाही. केंद्र सरकार, राज्य सरकार आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी या वाहतूक कोंडी प्रकरणी युद्धपातळीवर लक्ष घालून महामार्गावर वारंवार होणारी वाहतूक कोंडीची समस्या तत्काळ दूर करावी अशी मागणी तमाम जनतेने केली आहे.